सर्व शाळांचे या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. विद्यार्थ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्यांनी सहभाग घ्यायचा आहे. हा माझ्या शाळेचा नाही, हा दुसऱ्या शाळेचा आहे. आणि अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचं वातावरण इथं दिसलं नाही पाहिजे. आपण सर्व एकमेकाचे बंधू भगिनी आहोत, बहीण आणि भाऊ आहेत, आहेत ना? मग बहीण भावाशी भांडतो का आपण? नाही. ठीक आहे. हे बघा, दोन प्रकारे म्हणजे दोन पद्धतींमध्ये इथे गेम्स होतील. आज सगळे वैयक्तिक गेम्स आहेत, दोन प्रकारे होतील. समोर पाचवी ते सातवीचे जे गेम्स आहेत, जेवढे प्रकार आहेत ते सगळे तिथे होतील आणि पहिली ते चौथीचे जेवढे आहेत ते इथे होतील. त्याच्यामध्ये पहिली ते चौथीचे जे तुम्ही खेळाडू ज्यांनी भाग घेतलेला आहे वैयक्तिकमध्ये, तर ते तुमचे ते ते शिक्षक तुम्हाला त्यावेळेला सांगतील. त्यावेळेला सर्वांनी आपापल्या जे ज्या ज्या गेममध्ये आपण सहभागी आहोत, कुणी गोळाफेकमध्ये असेल, रबरी रिंगा फेकण्यामध्ये असेल, कुणी धावण्यामध्ये असेल, ज्या ज्या गेम्समध्ये तुम्ही असाल त्या त्या गेम्समध्ये पटकन जायचं आहे. ते तिथं अनाऊन्स केलं जाईल की रबरी रिंगा फेकणे आहे, बादली चेंडू टाकणे आहे, पन्नास मीटर धावणे आहे, उभी उंच उडी आहे, उभी लांब उडी आहे, जे काय असेल ते त्या गेम्समध्ये आपण असेल तर पटकन जायचं आहे. हे विशेषतः या छोट्या मुलांना जास्त हे आहे. इकडे तिकडे दुसरी गोष्ट, या गेटच्या बाहेर आणि त्या गेटच्या या बाजूला म्हणजे रस्त्यावर कुठल्याही, आता ह्या बारावी शाळेच्या मुलांना माहिती आहे, पण तुम्हाला जे बाकीचे मुलं आहेत त्यांना ही सूचना आहे की ह्या या गेटच्या बाहेर जायचं नाही गेम चालू असताना. हा, तुम्हाला पाणी प्यायचे काय नाही काय असेल पटकन इथं पाण्याची सोय आहे. ज्यांना टॉयलेटला जायचं असेल, हे बघा या बाजूने तुम्ही गेलात की आतल्या बाजूला टॉयलेटची सोय आहे, ठीक आहे, मुलांसाठी. मुलींसाठी आतल्या बाजूने कोपऱ्यामध्ये सोय केलेली आहे, ठीक आहे, मुलींसाठी. परत मुलींसाठी वर पहिल्या मजल्यावर पण आहे, ठीक आहे, हा, आणि मुलांसाठी दुसऱ्या मजल्यावर आहे आणि मागच्या बाजूला पण आहे, ठीक आहे. जर कोणाला टॉयलेटला जायचं असेल तर तिथंच जायचं, इकडे तिकडे बाहेर कुठेही जायचं नाही, समजलं? शिवाय कुठलाही खाऊ घ्यायला कोणत्याही प्रकारे या याच्यातून बाहेर जाणार नाही, ठीक आहे. कोणी जाईल का? हा, एक साथ सावधान, विश्राम, सावधान, हा, सुरुवातीला आपण सर्व आजचा या कार्यक्रमाचा शुभारंभ म्हणून आपण अगोदर आपल्या या आजचे जे गट स्पर्धा आहेत या गट स्पर्धेचं उद्घाटन जे आहे ते नारळ फोडून करणार आहोत. किंवा गांधी चौक शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत धामोडा सर, त्यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून आम्ही आपण सुरुवात करूया. मी त्यांना विनंती करतो आपण श्रीफळ फोडावं.
सर सर ते फुलं ठेवा.
आपण या ठिकाणी मैदानाचं पूजन करत आहोत आणि
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की,
श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की, भारत माता की. आता यानंतर सर्वजण स्ट्रेट उभे राहतील, सरळ, आणि प्रतिज्ञेसाठी हात पुढे करतील. एक क्रीडा प्रतिज्ञा, सगळ्यांना तुम्हाला एक क्रीडा प्रतिज्ञा या ठिकाणी घेतली जाईल. सगळ्यांनी जोरात माझ्या मागून मी जे जे म्हणेल ते माझ्या मागे. मी माझ्या शिलास स्मरून प्रतिज्ञा घेतो की पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानेन. स्पर्धेमध्ये सहभागी झालेला प्रत्येक खेळाडू हा माझा भाऊ किंवा बहीण असल्याचे माझ्या लक्षात ठेवेन. त्याप्रमाणे मी वर्तन करेन. मी कोणत्याही प्रकारे माझ्या हातून बेकायदेशीर आणि खेळाला कलंक लागेल असे वर्तन घडवून देणार नाही, ही प्रतिज्ञा घेत आहे. आता ही तुम्ही प्रति हात नीचे. आता तुम्ही प्रतिज्ञा घेतली की नाही? यानंतर प्रतिज्ञा घेतल्यानंतर तुम्ही तसं वागायचं नाही हे लक्षात घ्या. प्रतिज्ञा त्यासाठीच घ्यायची असते, समजलं का? तयार सर्व? तर आता यानंतर तुम्हाला पुढच्या सूचना आपले डोके सर देतील.
वातावरणामध्ये खेळणार आहे. आपली स्पर्धा दोन दिवस चालणार आहे, आजचा पहिला दिवस आणि उद्याचा दुसरा दिवस, बरोबर आहे. मी या सीआरसीचा, या शाळेचा मुख्याध्यापक आणि सीआरसी प्रमुख आपल्याला सर्वांना पुढील खेळासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
या ठिकाणी आता मी आमंत्रित करतो.
आपल्या ज्या गटस्तरीय क्रीडा स्पर्धा आहेत ह्या क्रीडा स्पर्धा जरी उशिरा होत असल्या तरी पण त्या होत आहेत याचा आनंद आहे. सर्व मुलांना एक विनंती आहे की हे जे खेळ आहेत हे सर्व आपले आहेत आणि आपल्या ज्या आमचे गांधी चौक शिआरशी आणि गौरीपाडा ह्या शाळा सुद्धा आपल्याच आहेत, त्यामुळे कोणत्याही मुलांची तुम्ही भांडण करू नका असं मला तुम्ही तुमच्याकडनं एक वचन द्या. भांडण नाही करणार ना तुम्ही? बरं, खेळीमेळी खेळा, आनंदाने खेळा. ह्या आपल्या क्रीडा स्पर्धा आहेत, ह्या चांगल्या पद्धतीने पार पडल्या पाहिजेत असा सर्वांनी मला विश्वास द्यायचा आहे. ठीक आहे, द्याल विश्वास मला सर्व? ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
त्या मैदानावर जातील पण.
गौरी पाडायची आहेत का ते मुलं?
हे बाकीचे काय रे मध्ये कोणी आहे? सर मागे हे सर का तिथे सर सर तिथे
बाजू. रांगेत उभे राहा बाकीचे.
इथं तिथं चला नंबर आणखी थोडी वर कर, आणखी वर. ते हात नाही टेकायचं, ते पाऊल असतं ना बेटा. पाऊल एक म्हणजे लिहा जास्त लिहा म्हणजे दहा सात लिहा. एक नंबर दोन दोन
चल ना आता हिला थोडस इकडे
पहिले फोन कर
परत एकदा.
आपल्यावर
रुपाली कुठल्या शाळेतले? गांधी चौक, गौरीपाडा. अच्छा.
हे हात नाही कोणी फेकीला एकच हा बढिया. हा
अरे वा.
ए अरे मध्ये मध्ये काय रे?
गौरीपाड्याचे आहेत का ते मुलं?
हे बाकीचे काय रे मध्ये दोन सर मागे हे सर का पीछे सर सर पीछे बघा बात.
बाजो.
चलो उचल.
रांगेत उभे राहा बाकीचे.
इथं चला, नंबर आणखी थोडी वर कर, आणखी वर. हे हात नाही टेकायचं, हे पाऊल असतं ना बेटा. पावणे अकरा म्हणजे लिहा, जास्त लिहायचं म्हणजे अं, दहा सात लिहा. एक नंबर दोन दोन साडेसात. पहिले फोन करत आपल्या
रुपाली कुठल्या शाळेतले? गांधी चौक, गौरीपाडा. अच्छा.
हे हात नको टेकू भिंतीला. एकच एकच हा बढिया.
अरे वा.
थाळी फेक मुली, थाळी फेक रे.
ए नितीन कुठे रे? इरफान आणि सर्वेश, चला उभे राहा.
हा लक्ष द्या, चला.
चला चैताली, भवानी आणि गुडिया,
हा ए नाव काय बघा, लक्ष द्या. ए होय होय, चल बाजूला. सगळे मला आता सगळी मुलं इकडे पाहिजे, सगळी मुलं इकडे पाहिजे. हे बघा, तुम्ही जेव्हा थाळी फेकता की नाही, थाळी फेकल्यानंतर चल रे बाजूला. आता थाळी फेकल्यानंतर बाहेर कसं निघायचं ते सांग. हे बघा, तुम्ही कुठूनही फेका, इथून फेका, इथून फेका, फक्त याच्यावर पाय पडला तुमचा. हो. ए मुली लक्ष द्या, मुली कोण आहे थाळी फेकच्या मुली?
उपासनाचं लक्ष आहे का?
थाळी फेकच्या मुली कोण कोण आहेत? तुम्ही पण आहे ना, लक्ष द्या ना मग, हो म्हणा ना. असा पाय पडला नाही पाहिजे, पाय पाय पडला फाऊल. हे बघा तुम्ही, हे बघा, एक दोन तीन फेकली तुम्ही.
चैताली
फेकल्यानंतर फेकल्यानंतर पाय बाहेर द्यायचा नाही. तुम्ही फेकल्यानंतर असंच ग्राउंड मधून बाहेर निघायचं. जर तुम्ही बाहेर फेकल्यानंतर बाहेर निघताना असे निघाले तर फाऊल होतो, समजलं? फेकला, फेकल्यानंतर असंच वळून तिकडनं बाहेर पडायचं, समजलं? ओके, चलो. नंतर तू तू तीन पुन्हा तू फेकायची. किती वेळा चान्स? तीन वेळा चान्स. पहिला फेकली, दुसरी त्याच्यापेक्षा लांब, किती लांब जाते या तीन मध्ये जी सगळ्यात जास्त लांब जाईल ती मी मोजली जाईल. तिन्ही मोजायचं, ठीक आहे? चला, ओके. हा एक मिनिट. होय होय मुलं या इकडे, तू इकडे, तू नाही, तू एक काम करायचं,
लंबा जाने दो.
हा इथे राहू दे.
तू पकडणार तिथे.
लांब जाऊ दे. हा,
शिवा
तीन चार एकाला द्यायचे का कसं करायचं?
नाही तुझं झाला का? चल रे, हे लवकर. सात नव्वद, आठ नव्वद आहे, सात नव्वद. ओके चल.
नऊ चाळीस, नऊ चाळीस, आठ पाच,
बापरे, हा चिंटुकला बरंच भारी निघाला इरफान.
अकरा पाच.
सर्वेश.
असं कर, असं कर ना, मीटर कुठं दिसले पाहिजे. नऊ चाळीस,
बापरे.
बारा पासष्ट.
बापरे, बारा पासष्ट. घाई करू नका, खेळू दे ना. घाई करू नका, सावकाश.
चल बाजू. ए, मागे सरक. जा पीछे. ए, अजून एक टाक ना. ए, अजून और और एक टाक. तीन बार डालना है हर एक. हाँ हाँ, हो गए क्या? कारण विशाल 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 नाव आहे रे, घरचं नाव आहे का? नीरू बोलते तुला नाव स्कूल में नीरू है क्या? हा, हा, चल हो बाजूला. हा हा, हे हे बॉल आता मुलीला वापरायचं.
मुलींची लाईन कुठे आहे? मुली. अच्छा अच्छा.
ये देखो जन्माष्टमी. नहीं, मैं अभी इतना कनेक्टेड नहीं हूँ. आज क्या चल रहा है?
ये स्पोर्ट्स है ना सब?
अरे गुजरात के सर है ना.
हाँ, ये टी- सब जगह के टीचर्स आए आज.
<laughs> मैं लेता हूँ.